मित्रो, तर आता आम्ही निघालोय kolhapur ला. हे बघा, अक्षय गाडी चालवायला लागलाय. याचं नाव आहे अक्षय, पण ह्याला राव सगळी खोळा अक्षयच म्हणते. का म्हणते काय कळेना झालंय. अक्षय म्हणजे कधीही नष्ट न होणारा असा अक्षय. एवढं चांगलं नाव असताना याला सगळी खोळा अक्षय म्हणते ती. मला कळेना झालं याला खोळा अक्षय का म्हणते ती. एवढं चांगली गाडी चालवतोय, ड्रायव्हर आहे, मग याला खोळा कसा म्हणायचा तुम्हीच सांगा. तर आता तुम्हाला दिसतंय काही हो का, हिरवी हिरवी गार झाड आहे ती. पावसानं असा एकदम धुवून निघाले ती, आंघोळ घातल्या चकाचक. हे बघा, अक्षय गाडी चालवतोय, गाडी चालवत चालवत हसतोय. तू ह्यात बघू नका रे, पुढं बघ. गाडी चालवताना इकडे तिकडे बघायचं नसतं, एका रेषेत बघायचं. हे बघा, थांबा आता तुम्हाला धावतो. गाड्या कशा पास व्हायला लागल्या त्या, याला ऑप्शन नाही, मागचं दाखवायचं. मग कॅमेरा फिरवून दाखवतो. हे बघा, हो का, दिसतंय का? हा, हे बघा, धाड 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 वाजत होता आत्ता. हे आंबा पट्टा आलाय बघा, आलाय का? हा, ही बघा गाडी वर यायला लागली. ही बघा, हो का, हा यो ट्रक निघालाय बघा, हळूहळू हळू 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 लोड भरलाय बहुतेक त्यात. हा, हे बघा इकडं, हे असं काय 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 आहे रस्त्याला आंबा फाट्याच्या. हा, ही बघा लाल गाडी गेली बघा पुढं. हो का, ही एक गाडी आहे बघा, टू व्हीलर. हे असं सारखी वर्दळ हायवेला चालू असते. बघा, हायवेला गाडी चालवताना जरा जपून चालवायची. ही बघा, हो का, टू व्हीलर गेली बघा, गेली का? हा, हे बघा इकडं अक्षय. हा, हे अक्षय चालू आहे. ए, तू ह्यात बघू नको, पुढं बघ, मला भ्या वाटतंय. गाडी चालवताना अजिबात इकडे तिकडे बघायचं नाही. हा, आता मला कळलंय तुला कोळा अक्षय का म्हणते ती. सारखा इकडे तिकडे बावारतोयस, बावरायचं नाही, एका रेषेत गाडी चालवायची. हो का, हो का, हो का, हो का, टू व्हीलर आहे का? हा हा, आली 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 बघा. हो का, हो का, गाडी पास करून गेली, पांढरी गेली का? हो का, ही दुसरी गाडी आहे. हा, हे असं सारख्या गाड्या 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 चालू आहे त्या. ही बघा टू व्हीलर आहे, आहे का, दिसतंय का? हा, ही बघा, आता इथं जरा झाडं कमी आहे ती.
लावायचे
गवात उगवा, इधर गवात उगवे आहे.
हा हे बघा ढग, ढग बघा कसं दिसतंय ढग. हा हे इथं पेट्रोल पंप आलाय बघा. इकडे कुठला आहे भारत पेट्रोलियम आहे बघा इकडे आहे का. हा इथं सी एन जी मिळते बघा, सी एन जी. ते नाही का गॅस टाकत गाडीत, गॅसवरच्या गाडीत ती गॅस टाकते ती, ते आहे बघा इकडे. हा आणि हे आता परत मी आलोय. कोण आलंय? मी आलोय मी. हा ही बघा अक्षय. आणि अशा तऱ्हेनं आपण आता आलोय मंगराच्या वाडीजवळ. मंगरायाची वाडी आलेली आहे. इकडं पेट्रोल पंप आहे जिओचा, जिओचा पेट्रोल पंप आहे.
जिओ जिओ जिओचा जिओ.
हा शी बघा माणूस एक थांबलाय, तंबाखू आपला घ्यायला लागलाय पावसात, पाऊस वरनं पडतोय, पण त्याला झाली आहे तलाब. तलपच्या पुढं कुणाचं काय चालत नाही, तलाब लय वाईट. ऊन पाऊस वारा काय बी असू दे, तलाब झाली की तंबाखू पाहिजे म्हणजे पाहिजेच. तंबाखू वाईट असती, किती जरी माणसाला सांगितलं तरी माणूस काय तंबाखू खायचा थांबत नाही. हे आता मंगराची वाडी आपण क्रॉस केली आणि हळू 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 आम्ही पुढं सरकायला लागलोय. एक गाडी पास करून गेली बघा. हाय आमची गाडी तशीच निघाली हळूहळू, गाड्या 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 मागणं लागले ते पास कराय आम्हाला.
बघा आता आमची गाडी आमची गाडी निघालेली आहे आता फास्ट. हे बघा सगळ्यांच्या आधी आमची गाडी.
बघा आता आमच्या आता आम्हाला कोण क्रॉस कर गेला की क्रॉस करून.
हे बघा सगळ्यांच्या आधी आमची गाडी आता सध्या.
आता आम्ही बघा सगळ्यात पुढं आहे. हा आता सुट्टी नाही, आता गाडी बिरकीटच.
आता सुट्टी नाही बघा.
हो का ही बिरकीट, कशाचं बिरकीट आणि कशाचं काय, आम्ही आहे तिथंच आहे.
की अहो आमच्या गाडीत लोड आहे हो, असं का म्हणताय?
गा कुठला काय लोड, गाडी मोकळीच आहे माग. हे बघा टेम्पो सुद्धा आम्हाला क्रॉस करून जातोय, काय बोंबलायचं. तर आता आपण शिरोली एम I D C जवळ आलोय. शिरोली एम I D C इथं एकेकाळी मी कामाला होतो वॉचमॅन म्हणून.
हे बघा, इथं बघा झाड आहे ती, वाईट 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 कुठं तर कुठं तर झाड आहे ती. आणि अक्षय सारखा कॅमेऱ्यात बघतोय, त्याला सांगतोय, किती जरी सांगितलं बाबा कॅमेऱ्यात बघू नको, बाबा कॅमेऱ्यात बघू नको, गाड्याला कॅमेऱ्यात बघायची लय हाऊस. काय बोंबलायचं का काय याच्या पुढं मला काय कळना झालंय. कशाला मी व्हिडिओ केला असेल असं वाटायला लागलंय. ही बघा वडाचं झाड. आ उ ई थांबा, तुम्हाला आता गंमत दाखवतो, गंमत दाखवतो आता तुम्हाला, थांबा. हा हो का, हो का, बँक आहे का बँक? हे पिस्टन फिस्टन काय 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 आहे. शिरोली एम I D सीच्या कंपन्या दिसायला लागल्या त्या आता, दिसायला लागल्या त्या का? हा ही बघा आलोय आता आपण कुठं आलोय माहित आहे का? ही एच एम टी फट्टा, ही एच एम टी फट्टा इथं आहे. ही पहिली इथं म्हणते ती जुनी कंपनी होती एच एम टी, त्याच्यावर हे एच एम टी फट्ट्याचं नाव पडलं एच एम टी फट्टा. ही आता आलोय बघा दुसऱ्या कंपनीकडे. हा हे आता कुठं कुठं बीच में गवत उभे आहे. हे टू व्हीलर पर माणसं पोरं जा रहे हैं, काय तर उसका काम असेंगा.
चटना जोडते गाडी पळते है.
काय गाड़ी पड़ी होते है पड़ी होते है, लेकिन पड़ता नहीं है. क्या करने का? और गाड़ी को स्पीड ही नहीं बनाया है. अब कब हमारी गाड़ी को स्पीड बढ़ाएंगे क्या मालूम.
अभी बढ़ाए, अभी अभी देखो देखो देखो
अभी स्पीड बढ़ाया है, अभी हळू हळू स्पीड बढ़ रहा है. गाड़ी जशी जशी गर्म हुई वैसा वैसा स्पीड गाड़ी का बढ़ रहा है. ये देखो गाड़ियों पे गाड़ियां, गाड़ियों पे गाड़ियां हमें पास करके जा रही है और हम भी हळू हळू उनके पीछे पीछे जा रहे हैं. ये देखो, ये देखो शिरोली एम I D C की कंपनियां है क्या कंपनियां. हाँ ये देखो गाड़ी पास करके गई. ये ऐसा है. अभी हम kolhapur पहुंचने वाले हैं, लेकिन अभी बहुत टाइम है.
थोड़ी देर के बाद.
अभी कितना टाइम लगेगा? एक दस मिनट में पहुंच जाएंगे हम kolhapur में. हाँ तर आता आपण जवळजवळ कोल्हापुरा में पहुंचने वाले हैं. आए हैं, नजदीक आए हैं kolhapur के. मैं आपको दिखाता हूँ.
हाँ, रुको जरा, सब्र करो, सब्र का फल मीठा होता है. अभी आपको मैं गम्मत दिखाने वाला हूँ, गम्मत. अभी देख सकते हो आप के कोल्हापूरची नदी आलेली आहे. ये देखो, नदी दाखवत आहे आपको. ये देखो, गाड़ियां बिड़िया जा रही है. ये देखो नदी, ये क्या नदी? हाँ, ये नदी है kolhapur की. हाँ, पंचगंगा, पंचगंगा बोलते हैं इसको. अभी हम आए हैं kolhapur में तावड़े होटल, तावड़े होटल का स्टॉप है ये. तो हम आए हैं. ये अक्षय है और ये देखो,
एम्ब्युलन्स आहे.
ये एम्बुलेंस है और ये तावड़े हॉटेल देखो. ये गाड्या बिड्या पार्किंग बिर्किंग किया है इधर. या असं गाड्या बिड्या लावलेल्या असतात हो. तुम्ही म्हणशील हे मधीच हिंदी बोलतंय, मधीच मराठी बोलतंय. ये हमारा सवय है, मधीच हमको हिंदी आता है, मधीच मराठी आता है. ये देखो, ये सब ऐसा है. ये इधर ब्रिज है. ये देखो, इधर भी एक मानुस तंबाखू खा रहा है. अभी हम मोबाइल बंद करता है. हाँ, क्या है, लय उशीर मोबाइल चालू ठेवने का नहीं, नहीं तो बैटरी खत्म हो जाती है. तो अभी हम वळने वाले हैं. kolhapur में हम पहुंचे हैं, तावड़े होटल में पहुंचे हैं. आज आज के लिए बस इतना ही. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हो, धन्यवाद.